नमस्कार. आज आपण संत ज्ञानेश्वरांच्या एका खूप महत्त्वाच्या रचनेबद्दल बोलणार आहोत, पासायदान. ही ज्ञानेश्वरीच्या अगदी शेवटी येते आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हे फक्त एक मागणं नाहीये, तर यात एका वैश्विक कल्याणाची एक मोठी कल्पना मांडलेली दिसते.
हो,
तर आज आपण याच माहितीच्या आधारे जरा खोलवर बोलूया.
नक्कीच. ज्ञानेश्वरीसारख्या मोठ्या ग्रंथाचा शेवट करताना ज्ञानेश्वरांनी जे मागितलंय ते खरंच खूप खास आहे. माहितीनुसार सुरुवातच कशी होते, आता विश्वात्मके देवे येणे वाघ्यद्य तोषावे. म्हणजे बघा, स्वतःसाठी काही नाही, सगळा विचार विश्वाचा.
आणि मला वाटतं जी गोष्ट लगेच लक्ष वेधून घेते ती म्हणजे जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे दुष्टांचं वाईटपण जावो. ही ओळ खूप प्रसिद्ध आहे, पण आपल्या माहितीमध्ये यावर एक वेगळा भर दिलाय, नाही का?
अगदी बरोबर. म्हणजे हे फक्त काय म्हणतात त्याला, शिक्षा किंवा नाश नाहीये.
अच्छा.
हे फक्त वाईट वृत्ती जावी इतकंच नाही, तर पुढे काय म्हणतात, तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजे त्यांच्यामध्ये चांगल्या कामांची आवड वाढावी. ही किती विधायक मागणी आहे.
हो, म्हणजे हा नकारात्मकतेचा नाश नाही फक्त.
नाही नाही, हा सकारात्मक बदल आहे, एक प्रकारचं परिवर्तन. आपल्या माहितीनुसार त्या काळात फक्त दंड न सुचवता वृत्ती बदलायला सांगणं हे ज्ञानेश्वरांच्या करुणेचं आणि त्यांच्या दूरदृष्टीचं प्रतीक मानलं जातं.
खरंय. म्हणजे बदल आतून व्हायला हवा, केवळ बाहेरून नाही. आणि याच विचाराचा पुढचा टप्पा म्हणजे भूतान परस्परे पडो मैत्र जीवांचे, म्हणजे सगळ्या सजीवांमध्ये मैत्री असावी. हा विचार तर आजही किती महत्वाचा वाटतो.
अगदी. आणि माहितीमध्ये हे स्पष्ट केलंय की इथे भूत म्हणजे फक्त माणसं नाहीत.
अच्छा.
हो, तर सगळी सजीव सृष्टी, प्राणी, पक्षी, झाडं, माणसं, ज्ञानेश्वर काही भेद करत नाहीत. या सगळ्यांमध्ये एक प्रेमाचा, मैत्रीचा धागा असावा. किती उदात्त कल्पना आहे. विश्वात्मक देवाकडे हे खऱ्या अर्थानं वैश्विक मागणं आहे.
आणि स्रोतांमध्ये दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो या ओळीचा पण उल्लेख आहे.
वा.
म्हणजे पापाचा अंधार जाऊन स्वधर्माचा सूर्य उगवावा.
बरं.
पण इथं स्वधर्म म्हणजे काय याबद्दल काही स्पष्टता आहे का आपल्या माहितीत?
हो आहे. माहितीनुसार इथं स्वधर्म म्हणजे फक्त एखादं धार्मिक कर्तव्य असं नाहीये, तर त्याचा अर्थ जास्त व्यापक आहे.
बरं. हं.
प्रत्येक सजीवाचा जो मूळ स्वभाव आहे किंवा त्याचं जे योग्य कर्म आहे त्याचा प्रकाश पसरावा.
हं. हं. अच्छा, म्हणजे नैसर्गिक कर्तव्य.
अगदी. जसं सूर्याचं काम प्रकाश देणं, पाण्याचं वाहणं, तसंच प्रत्येकानं आपापलं नैतिक आणि नैसर्गिक काम करावं. त्याने जगात आपोआप सुसंवाद येईल. हा अंधार फक्त पापाचा नाही, तर अज्ञानाचाही आहे असं मानलं जातं. म्हणजे ज्ञान आणि नैतिकता पसरावी ही इच्छा.
कळलं. आणि यानंतरची जी मागणी आहे, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात, हे ऐकायला साधं वाटतं की जी इच्छा असेल ती पूर्ण हो, पण यातही काही खोल अर्थ आहे का?
वरवर पाहता भौतिक वाटू शकतं, हे खरं आहे, पण माहितीनुसार ज्ञानेश्वरांच्या एकूण विचारांच्या संदर्भात बघितलं तर याचा अर्थ अधिक व्यापक आहे. म्हणजे कसं की जेव्हा जगात स्वधर्म पाळला जाईल, सत्कर्माची आवड वाढेल, मैत्री असेल, तेव्हा लोकांच्या इच्छासुद्धा आपोआप सात्विक आणि चांगल्याच असतील अशी एक अपेक्षा यात आहे. म्हणजे चांगल्या गोष्टींची कल्याणकारी इच्छा पूर्ण होत, ज्यानं जगाचं भलं होईल. म्हणजे पसायदानाची प्रत्येक ओळ, प्रत्येक मागणी ही एकमेकांशी जोडलेली आहे आणि सगळं मिळून एका आदर्श प्रेमळ समाजाकडे जातं. वैयक्तिक नाही तर वैश्विक कल्याण.
तसंच आहे. हे फक्त मागण्यांचं लिस्ट नाहीये, ही एक जीवनदृष्टी आहे. प्रेम, ज्ञान, नैतिकता, समभाव, मैत्री या सगळ्या मूल्यांवर आधारलेल्या जगाचं एक स्वप्न आहे हे. ज्ञानेश्वरीसारख्या ज्ञानाच्या ग्रंथाचा शेवट इतक्या साध्या पण इतक्या प्रभावी प्रार्थनेनं होतो, हेच तिचं वैशिष्ट्य आहे असं आपल्या माहितीमध्ये म्हटलंय. खरंय, शेकडो वर्षांपूर्वी लिहिलेल्या ओळी पण आजही तितक्याच लागू होतात. आणि आजच्या जगात आपण पाहतो किती संघर्ष आहे, किती मतभेद आहेत.
हो.
अशा वेळी भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे ही अगदी साधी वाटणारी ओळ प्रत्यक्षात आणणं किती गरजेचं आहे आणि ते किती अवघडही आहे, नाही का? यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.